हॅलो फ्रेंड्स, आलो आहे सारंगला स्मशानाजवळ, स्मशानाच्या शेडजवळ. आणि हा आहे स्पॉट. ही दगड आहे, या दगडाच्या बाजूने बरोबर आपल्याला लोर आणायचा असतो इथपर्यंत. एवढ्या ह्याच्यात चांगली तांबूशी स्ट्राईक देते आणि आपल्यालाही चांगल्या तांबूशीने जवळजवळ 1 किलोच्या तांबूशीने स्ट्राईक दिलेला आहे. Good size snapper, जबरदस्त साईजची तांबूशी आहे. एकदम जागेवरती तिने हे केलं नव्हती, खाली घेऊन बसली होती, परंतु थोडा लूज दिल्यानंतर ती आलेली आहे बाहेर आणि आपल्याला मिळालेली एक स्नॅपर. असं मित्रांनो वेळेमध्ये येत जा. आता बघा, ह्या इथे बघा, पाहू शकता इथे पाणी हे आता भरायला सुरुवात झालेली आहे. हे ज्यावेळेला पाणी भरायला सुरुवात होते त्यावेळेला चांगल्या स्नॅपर, जिथे जिथे पाणी भरायला सुरुवात होईल तिथे तुम्हाला चांगल्या स्नॅपर हुकअप होतील आणि सक्सेसफुल अँगलर तुम्हाला होता येतं. टाटा, पुन्हा फिशिंग करूया.